खंडाळा तालुक्यातील खेड बुद्रुक येथील तुळशी वृंदावन धरणामध्ये वनराई संस्था पुणे व एशियन पेंट शिरवळ यांच्या संयुक्त विद्यमानाने महाराष्ट्र शासनाची योजना गाळमुक्त धरण व जलयुक्त शिवार या योजनेअंतर्गत शुभारंभ तहसीलदार अजित पाटील यांच्या शुभहस्ते गटविकास अधिकारी अनिलकुमार वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली नुकताच संपन्न झाला. या ठिकाणी 150 ट्रॅक्टर, JCB, 5 dumping टेम्पोच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतात माती टाकण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या प्रसंगी सरपंच गणेश धायगुडे, पत्रकार आबासो धायगुडे, पत्रकार दिलीप वाघमारे, अक्षय नांगरे आदी ग्रामस्थ व शेतकरी बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. पत्रकार रोहन वाघमारे, लोणंद.
वृंदावन धरणात बांधकाम झाल्यापासून गाळ उपसा कधीच झालेला नव्हता आणि तो गाळ उपसा करून पाण्याची क्षमता वाढवण्यासाठी एशियन पेंट या कंपनीने CR फंडातून जो खर्च करून हा एवढा मोठा खर्च करत आहे, त्यासाठी 100 ते 150 ट्रॅक्टर, 20 ते 25 गाड्या आणि 6 स्पोकलान आज कार्यरत आहेत. हे काम करत असताना ह्यातून जे गाळ जाणार आहे त्यातून बरेचसे प्रकारे शेती पिकवणे उपलब्ध होणार आहे. त्याचा शेतकऱ्यांना भरपूर फायदा होणार आहे आणि ह्यासाठी ह्या गावातील सर्व शेतकरी आणि ते ट्रॅक्टर ह्या सगळ्यांनी मिळून जे काही त्यांना मदत करतात त्यासाठी मी सगळ्यांचा धन्यवाद देतो. यांनी 27 जून 2024ला याचं प्रमुख पाहुणे म्हणून उद्घाटन केलं आणि खेडगावचे ग्रामपंचायत सरपंच, BDO साहेब यांनी सुद्धा याला प्रोत्साहन केलं. त्याबद्दल खेडगावच्या वतीनं मी तहसीलदार साहेबांचं आणि CR फंडातून जो खर्च करणारी एशियन पेंट कंपनी तिचा बी आभार व्यक्त करतो. थांबतो.